नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विचाराची दिशा बदलली तर जीवन कसं बदलते ह्याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. एका गावात एक कुंभार राहतो. तो कुंभार मातीपासून चिलीम बनवतो. आता चिलीम जसं सिगारेट आहे, बिडी आहे, तशातलाच एक प्रकार पूर्वीच्या काळचा, आता सध्या दिसत नसेल, पण ती चिलीम बनवत असतो. आणि काही वेळाने त्याला वाटतं, त्याचा विचार बदलतो की चिलीम बनवताना बनवता बनवता त्याला माठ बनवायची इच्छा होते आणि त्याने बनवलेल्या चिलीम तो मोडतो आणि माठ बनवायला लागतो. त्या मातीलाही विचार पडते की आता हा नेमका काय करणार आहे, कारण चिलीम बनवलेल्या चिलीम त्याने मोडल्या आणि माठ बनवण्यासाठी घेतलं. ती माती कुंभाराला विचारते की तू नेमकं काय करत आहे? तर तो कुंभार मातीला सांगतो की मी आधी चिलीम बनवत होतो, आता मला माठ बनवायचा आहे. ती माती म्हणते, हे खूप चांगलं झालं, तू जर चिलीम बनवली असती तर मी गरमच राहिली असती आणि दुसऱ्यांनासुद्धा गरमच गरम दुसऱ्यांनासुद्धा गरमाहटच तयार केली असती. पण तू आता माठ बनवल्यानंतर मीही शांत शीतल होईल आणि दुसऱ्यांनाही शीतलता देईल. कुंभाराने आपला विचार बदलल्यानंतर त्या मातीचं जीवन कसं बदललं? म्हणजेच काय, तर विचार बदलण्याची गरज असते, विचाराची दिशा बदलण्याची गरज असते, जीवनाला वेगळी आपोआप काल कालटणी मिळते. आता आपण दुसरं एक उदाहरण बघू. एक खेडेगाव असतं. त्या खेडेगावात एक गरीब कुटुंब राहतं आणि त्या गरीब कुटुंबात तीन मुलं राहतात. छोटे छोटे मुलं राहतात. त्यांचं वय श शिक्षणाचं असतं, शाळेत जाण्याचं वय असतं, पण तरीही गरीब परिस्थितीमुळं त्यांना आपल्या आईवडिलासोबत शे काम करायला जावं लागतं, मजुरी करायला जावं लागतं. तर असंच जा राहत असताना एक दिवस त्या मुलांना आपल्या छोट्याशा त्यांच्या घ झोपडीच्या बाजूला जे ग्राउंड असतं, मैदान असतं, त्या ठिकाणी मंडप टाकणं टाकताना दिसतात. मोठा मंडप पडताना. तर ते विचारतात की काय आहे, कशासाठी हे मंडप टाकत आहे? तर त्यांना समजतं की इथे मोठे मोठे लोकं येणार आहे आणि मोठे मोठे लोकं येत असल्यामुळे त्यांच्यासाठी हा मंडप टाकत आहे.
मग त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण होते की हे मोठे मोठे लोक म्हणजे कोण आणि ह्या मोठ्या मोठ्या लोकांना आपल्याला पाहायचं आहे. आता मंडप तयार होतो आणि त्या त्या दिवशी ज्या दिवशी कार्यक्रम असतो त्या दिवशी हे तीनही मुलं आपल्या आईवडिलांना सांगतात की आज आम्हाला काम करायला जायचं नाही, आम्हाला तिथे मोठे मोठे लोक जे येत आहे त्या मोठ्या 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 लोकांना आम्हाला पाहायला जायचं आहे. आणि तिघही मुलं जातात. कार्यक्रमाला वेळ असते, मंचावरही कोणी नसतं आणि समोर खुर्च्यासुद्धा रिकाम्या असतात. मग हे विचार करतात की कोणीच नाही म्हणून आपण जागा पकडून घ्यायची, म्हणून समोरच्या मंचाच्या समोरच्या खुर्च्यावर हे तिघही मुलं बसतात. हळूहळू गर्दी व्हायला लागते, मंचावरचे पाहुणे यायला लागतात, हळूहळू त्या सगळ्या खुर्च्या भरायला लागतात. आणि हे जे मुलं तीन मुलं बसलेले असते त्या ठिकाणी काही लोक सुटाबुटातले लोक त्यांच्यापर्यंत येतात. त्यांना आवाज येतो पावलांचा, म्हणून ते मागे वळून पाहतात तर ती लोकं त्यांना रागवत असतात. त्यांच्या ब हाताला धरून ते बाहेर काढतात की तुम्हाला इथं कोणी बसायला सांगितलं, तुमची लायकी आहे का, तुम्ही इथे आलात कसा, असं वगैरे विचार सांगून त्या तिघांनाही त्या मंडपाच्या बाहेर काढतात. आता तिघांसोबतही सारखाच व्यवहार झालेला असतो, तिघांनाही बाहेर काढलेलं असतं. पण त्यातला एक जण विचार करतो की हे किती चांगले लोक आहे, हे मोठे मोठे माणसं किती छान असतात, यांना जागा पकडायची गरज नाही, हे लोक आल्यानंतर त्यांना आदर मिळतो, त्यांचा समाजात मान असतो. मला मोठं झाल्यानंतर असंच मोठं मोठे मोठा माणूस बनायचं आहे. आणि तो त्या दिशेने चालतो आणि तरुण झाल्यानंतर तो तसाच मोठा माणूस बनतो. त्यातला दुसरा मुलगा असतो, तो विचार करतो की हे चुकीचं आहे, आम्ही पहिले आलो ना तर मग आम्हाला जाग पहिली जागा भेटायला पाहिजे ना, आम्हाला का बरं त्यांनी उठाय उठायला लावलं, त्यांना आज समोर बसायचं होतं तर त्यांनी लवकर यायचं होतं, त्यांनी समोरची जागा पकडायची होती, असं त्यांना वाटते. आणि मी मोठं झाल्यानंतर हा हा जो अन्याय झाला असा अन्याय मी कोणावरही होऊ देणार नाही, मला असं न्याय मिळवून देता आला पाहिजे, असं अशा प्रकारे मी बनेल. आणि तो समाजकारण करणारा मोठा माणूस बनतो. तर तिसरा जो मुलगा असतो त्याला जे का काढून दिलेलं असतं तेव्हा तो विचार करतो की माझं नशीबच खराब आहे.
आणि माझं नशीब खराब आहे, मी अशा आईवडिलांच्या पोटी जन्माला घेतला आहे की ज्यांची समाजात काही मान नाही, त्यांच्या साठी मलासुद्धा कामं करावं लागते, त्या पै पैसे मिळवण्यासाठी मलासुद्धा क कमाई करावं लागते आणि माझं काही नाही, आता मला असंच राहणार राहा लागणार आहे, मला असाच अपमान सहन करावा लागणार आहे. असा विचार तो तिसरा जो मुलगा आहे तो करतो. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल तो तिसरा मुलगा काय बनला असेल, तो तसाच, म्हणजे जशा परिस्थितीत होता तशाच परिस्थितीत राहिला. तर याच्यावरून काय लक्षात येतं आपल्या, की आपण जर विचाराची दिशा बदलली तर आपलं जीवन आपोआप बदलतं. गरज असते आपले विचार बदलण्याची, योग्य विचार करण्याची, काय आपल्या आयुष्यात कशा कसा बदल करायचा त्या यो तो योग्य निर्णय घ्यायची आणि योग्य दिशेने आपले विचार आणि त्यानुसार कृती करण्याची. आता तुम्ही म्हणाल की विचार तुम्ही सकाळपासून चांगले विचार करताय, मला हे बनायचं आहे, मला ते बनायचं आहे, चांगले विचार करताय तुम्ही, पण तुम्ही जर त्या दिशेने योग्य पाऊल टाकलं नाही तर तुमच्या विचाराला काही महत्त्व राहिलं का? तुम्ही जो विचार करता त्या दिशेनं जर तुम्ही पाऊल टाकलं तर तुम्हाला यश मिळेल, नाहीतर नुसतं विचारच करत राहा. आपण विचार करतो त्यानुसार आपल्याला कृती करावा लागते. आता तुम्ही जर ठरवलं की मला एखादा खेळाडू व्हायचा आहे, मला क्रिकेट खेळायचं आहे, एखाद्या मुलानं ठरवलं की मला क्रिकेट खेळायचं आहे, मला चांगलं खेळाडू बनायचं आहे, पण त्याने जर सरावच नाही केला तो क्रिकेटर कसा बनेल? त्यासाठी गरज असते सरावाची. एखाद्या महिलेने विचार केला की मला ह्या हा हा व्यवसाय करायचा आहे, त्या दृष्टीने जे काही गरज असते ते जर तिनं केलं तर त्याच्यात सक्सेस भेटेल, अन्यथा तुम्ही फक्त विचार करत राहाल. आणि म्हणूनच कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर त्या दिशेनं योग्य पाऊल टाकावं लागतं. योग्य दिशेनं विचार जर केला तर नक्की यश आपल्या हातात असतं. आणि म्हणूनच तुम्ही योग्य विचार करा, योग्य वेळी योग्य विचार केला तर यश आपल्या हातात नक्कीच मिळतं. धन्यवाद.